चल.
हे बघा, एकच चिंबर आहे हो, पण आंगड्या आहेत भरपूर.
आणि त्याचं काय झालं? चल त्यावरती तू ये. पुन्हा काय झालं? मग काय पुरीत राहिली? विचार. झाडू मार. ये डोकला देव तिकडे जा.
चिंबोरी बघा, चिंबोरी मस्तपैकी. मित्रांनो, आपल्याला असं हे आलटून पालटून घ्यायचं आहे आणि 5-10 मिनिटासाठी झाकून ठेवून देऊया, म्हणजे ते एकदम मसमसीत होईल.
तेलात टाकलेला मी मस्तपैकी असा भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत लाल नाही होत, थोडासा लालसर कलर त्याचा. आपण एकदम घरच्या पद्धतीने बनवतोय. आणि आपलं रेसिपी कशी वाटली? चिंबोरीचा, एका चिंबोरीचा कांजी बनवला, कांजी कांजी बोलतो रस्सा. सो फुकणी कुठे गेली? तर मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत चिंबोरीचं कालवण बनवूया. हे बघा, एकच चिंबोरी आहे, दोन होत्या पण एकच जरा खराबी निघाली. वाटण पण वाटून घेतलंय, तर ते पण भाजून घेऊ आपण याच्यामध्ये तेलामध्ये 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 कांदा भाजून झाल्यानंतर मी मित्रांनो आपलं कालवण जे असतं ना, कोथिंबीर आणि काय मिरची, अद्रक त्यांचं पेस्ट करून घेतलेलं ते आता भाजून घेतो. मस्तपैकी भाजून घ्यायचं तेलामध्ये फ्राय. जी मगाशी मी मिश्रण केलेलं ना हे, याच्यामध्ये पण मी मसाले टाकून घेतले, त्यामुळे तिथं थोडे कमी टाकतो मी. हा हे तिखट मसाला, आपला मिरची मसाला, हळद, गरम मसाला, आणखीन काय आहे, आहे कुठला आहे मला नाव नाही माहिती, टाकतोय खरं. आपलं सर्व भाजून झालं, त्याच्यानंतर आपण एक चिंबोरी टाकूया. हे बघा, एकच चिंबोरी आहे हो, पण आंगड्या आहेत भरपूर. बटाटे, वांगा आणि काय तो शिरोडा, शिरोडा घेतला, शिरोडा. की त्याला आलट पालट करूया.
त्याच्यानंतर मित्रांनो थोडंसं पाणी टाकून, जास्त न ठेवायचं, सध्या 10 मिनटं एवढं असं पाणी घालून झाकण ठेवून देऊ. आणि त्यांच्यानंतर मग आपल्याला रस्सा किती ठेवायचा आहे त्याच्यावरती आपण पाणी घालून रस्सा बनवू शकतो. आणि सध्या पुढे 10 मिनटं असंच थोड्या पाण्यात शिजवायचं, म्हणजे चव एकदम चविष्ट लागते, एकदम मस्त रापचिक. एवढंच पाणी ठेवतोय सध्या आणि थोडासा उकळा येऊन देऊया त्याला. तर मी झाकण ठेवून देतो, 10 मिनटानंतर परत बघतो. चला आता बघू 10 मिनटानंतर. लय गरम होते. 10 मिनटं झाली मित्रांनो, बघतो आता. हो बघा झणझणीत असं झाला की नाही. हां, कमेंटमध्ये सांगा बघू कसा झाला तर रस्सा. जास्त पाणी ठेवलं ना मित्रांनो तर रस्सा पण एवढा चांगला लागत नाही, त्यामुळे जरा नॉर्मलच पाणी ठेवायचं. फक्त घरी जरा माणसं आहेत ना, त्याच्यामुळे मला पाणी टाकावं लागत थोडंसं भाताशी खायला. तर मी पाणी टाकतो आणि परत झाकण ठेवून देतो.
त्यात नको पाणी. चल.